वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी. नमस्कार पशुपालक बंधूंनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की झाडांसारखं परोपकारी कोणीच नसतं. झाडे हवा शुद्ध ठेवतात, आपल्याला निरोगी बनवतात, सृष्टीचं तापमान नियंत्रणात ठेवतात, सावली देतात, फळं देतात, फुलं देतात. त्याचबरोबर आपल्या जनावरांना देखील भरपूर काही देतात. जर आपल्या मुक्तसंचार गोठ्याच्या कडेला झाडे असतील तर गोठ्यातील वातावरण स्वच्छ शुद्ध ठेवतात, गायींसाठी उत्तम सावली बनतात आणि गोठ्यातील तापमान नियंत्रणात ठेवतात. असे बरेच फायदे आपल्याला या झाडांपासून होतात. परंतु आपण झाडांच्या कतली केल्यापासून प्रदूषण वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आपल्याला आणि आपल्या इतर पशुपक्ष्यांना देखील या गोष्टींचा त्रास होऊ लागला आहे आणि हा त्रास आता दिवसेंदिवस वाढत चालला आहे. सृष्टीचं वातावरण हे बिघडत चाललं आहे. सध्याचे ऋतूचे चक्रमान देखील बदलत चाललं आहे. या गोष्टी अशाच जर चालू राहिल्या तर सृष्टीचा नायनाट होऊ शकतो. म्हणून लवकर जागे होऊयात आणि झाडांचं संगोपन करूयात आणि झाडांची लागवड करूयात. सध्या पावसाळा चालू झाला आहे. या ऋतूमध्ये झाडांची लागवड अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. म्हणून गोविंद डेअरी आपल्या सर्व पशुपालक बंधूंना आणि शेतकरी बंधूंना आवाहन करते की आपण जास्तीत जास्त झाडे लावा, आपल्या गोठ्याच्या कडेने सुद्धा झाडे लावा आणि आपणाला जर झाडे हवे असतील तर आजच गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या अथवा गोविंद डेअरीशी संपर्क साधा. झाडे लावून झाडांचे करू संवर्धन आणि हिरवेगार करू सृष्टीचे पर्यावरण.